आपण पाहताय महाधुरळा.
सध्या हा फोटो सोशल मीडियात प्रचंड गाजतोय. ह्या फोटोत आहेत खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक आणि सैराट फ्रेम रिंकू राजगुरू अर्थात आर्ची. आर्ची कोल्हापुरात आली आणि अंबाबाईच्या दर्शनाला सोबत होते कृष्णराज महाडिक. कृष्णराज महाडिक यांनी हा फोटो फेसबुक पेजला अपलोड केला, इन्स्टाला टाकला आणि एका दिवसात यावर प्रचंड पाऊस पडला तो कमेंटचा. कारण नुकतंच खासदार धनंजय महाडिक यांनी एका व्हिडिओत असं सांगितलं होतं की सध्या दोन मुलांची लग्न झालेत, तिसरा कृष्णराज आता शोधात आहे. आणि नेमका हाच फोटो कृष्णराजनं टाकला अंबाबाईच्या दर्शनानंतर आणि चर्चा सुरू झाली, कमेंट सुरू झाले रिंकू राजगुरू आणि कृष्णराज महाडिक यांच्याबाबत. भावा लग्न करतोस का, जोडी चांगली दिसते वगैरे वगैरे. पाऊस जो काय प्रचंड सुरू झाला कमेंटचा, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात या जोडीची चर्चा सुरू झाली. मात्र या संदर्भात कृष्णराज महाडिक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असं काही नाही हो असं थेट उत्तर दिलं. रिंकू राजगुरू एका कार्यक्रमाच्या निमित्तानं जयसिंगपुरात आल्या होत्या. त्यांनी अंबाबाई दर्शनाची इच्छा व्यक्त केली. आपली जुनी ओळख असल्यामुळं फक्त अंबाबाईचं जाऊन दर्शन घेऊन आलो आणि फोटो टाकला, पण तसं काहीच नाही असा थेट खुलासा कृष्णराज महाडिक यांनी केला. पण तोपर्यंत सगळ्या महाराष्ट्रात या फोटोवर पाऊस पडला तो कमेंटचा. कृष्णराज आणि रिंकू राजगुरू यांच्यातील हा फोटोवर जो कमेंटचा पाऊस पडला त्यामुळे मात्र केवळ कोल्हापूर नव्हे तर महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली या दोघांच्या विषयी. पण आता कृष्णराजनंच असं काही नाही असं स्पष्टपणे सांगून या विषयावर पडदा पाडलेला आहे. पण अजूनही काही दिवस या संदर्भात चर्चा मात्र निश्चित होणार. या फोटोवर पाऊस पडणार तो आणखी कमेंटचा.